हॅलो हाय, आतापर्यंत लाडक्या बहिणीचे दहा हप्ते आपल्याला आलेले आहेत. ज्या कोणी लाभार्थी महिला आहेत त्यांना दहा महिन्यांचे पैसे आलेले आहेत आणि आत्ता प्रतीक्षेत आहे तो म्हणजे अकरावा हप्ता. आता अकरावा हप्ता अपेक्षितपणे मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत यायला हवा होता, परंतु आज एक जून आहे आणि अजूनसुद्धा पैसे खात्यावर जमा झालेले नाहीत. अजितदादांनी सांगितल्याप्रमाणे तेवीस मेलाच जे काही निधी वाटप असती त्याच्यावरती स्वाक्षरी करण्यात आलेली आहे, परंतु अद्याप पैसे वाटवण्यात आलेले नाहीत. एक दोन महिने सोडले तर आपण बघितलेलंच आहे की ज्यावेळेस लाडकी बहीण योजना ही सुरू झाली होती त्यावेळेस ती सुरू करण्यातच आली होती रक्षाबंधनच्या मुहूर्तावरती. तर रक्षाबंधनला दोन महिन्याचे पैसे एकत्र दिले होते तीन हजार रुपये. त्याच्यानंतर दसरा आला होता, दसरा दिवाळी याचे पैसेसुद्धा तीन हजार रुपये दोन महिन्यांचे एकत्र देण्यात आलेले होते. त्यानंतर एक दोन महिने सोडले तर पुन्हा फेब्रुवारी महिन्याचे पैसे हे पुढे ढकलण्यात आलेले होते. मार्चमध्ये म्हणजेच आठ मार्चला जागतिक महिला दिनाच्या निमित्त फेब्रुवारी महिन्याचे आणि मार्च महिन्याचे असे पैसे आपल्याला देण्यात आलेले होते. आता एप्रिल महिन्याचे पैसे आपल्याला आले, परंतु मे महिन्याचे पैसे पुन्हा पुढे ढकलण्यात आलेले आहे. आता दहा तारखेला वटपौर्णिमा आहे आणि असं एक अंदाज, प्राथमिक अंदाज असा येत आहे की वटपौर्णिमा हा सणसुद्धा बायकांसाठी खूप महत्त्वाचा सण असतो आणि त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच दहा जूनला हा हप्ता वाटप होण्याची शक्यता दाट दिसून येत आहे. आता याच्यामध्ये असं आहे की जर समजा या जून महिन्यामध्ये दोन्ही महिन्यांचे पैसे जर आले, तीन हजार रुपये आले, तर बऱ्याचशा आपल्या भगिनी असतात की ज्यांना आता शाळा सुरू होणार आहे, तर मुलांना बॅग्स घ्यायच्या असतात, मुलांची शाळेची फी भरायची असते, अनेक शालेय गोष्टी ह्या महिलांना खरेदी कराव्या लागतात. तर त्यांच्यासाठी ही चांगलीच गोष्ट आहे की पैसे इकडं तिकडं खर्च न होता एक चांगल्या गोष्टीसाठी त्यांचे पैसे खर्च होतील आणि त्यांचा लोड थोडाफार कमी होईल. आता दुसरी गोष्ट की बऱ्याचशा <clears throat> महिलांचे अर्ज हे प्रत्येक महिन्यात हळूहळू बाद होताना दिसत आहेत आपल्याला. म्हणजे ज्या कोणी म्हणजे जी व्हेरिफिकेशन प्रोसेस आहे किंवा खरंच ही लाभार्थी महिला जिला हा लाभ दिला आहे खरंच ती म्हणजे ॲप्लिकेबल आहे का, ती खरंच त्या निकषांमध्ये बसत आहे का, याची कंटिन्युअस प्रोसेस ही बॅकएंडला चालू आहे असं अदिती तटकरे यांनी आत्ताच ट्विट करून सुद्धा सांगितलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की त्याच्यामध्ये त्यांनी हे सुद्धा सांगितलंय की प्रत्येक जी कोणती आपण योजना राबवत असतो त्याच्यामध्ये तो जो लाभार्थी आहे तो निकषांमध्ये बसून त्या लाभार्थ्यालाच पैसे गेले पाहिजेत किंवा त्याचा लाभ हा मिळाला पाहिजे. इतर जे कोणी लोक असतील की ज्यांना या लाभाची गरज नाहीये ते लोक याच्यातून वगळले गेले पाहिजेत. आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की इलेक्शनमुळे लाडक्या बहिणींचे जे कोणी अर्ज केले होते ते सगळे प्रूव्ह म्हणजे अप्रूव्ह झालेत आणि त्यानुसार त्यांना पैसेसुद्धा भेटलेले आहेत. आणि डिसेंबरपासनं मग हे जे अर्ज आहेत ती अर्ज गळती करायला चालू झालेली आहे आणि काही महिलांनी स्वतःहूनच ज्या लाभा नव्ह लाभार्थी नव्हत्या त्यांनी पैसे मागं म्हणजे आपला अर्ज मागं घेतलेला आहे.
तर आता म्हणजे याच्यातून एकच कळतंय की ज्या अर्थी मे महिन्याचा हप्ता आपल्याला लास्ट वीकमध्ये आलेला नाही आहे, शक्यतो आपले जे पैसे असतात ते तेवीस ते एकोणतीस तारखेच्या दरम्यान, महिन्याच्या शेवटच्या तारखेच्या दरम्यानच येत असतात. तर आत्ता आले नाहीत. आज एक जून आहे आणि आता समोरच वटपौर्णिमा हा सण आहे, तर त्या सणाच्या निमित्तानंच आता आपले पैसे येतील. आता फक्त हेच बघावं लागेल की मे आणि जून ह्या दोन्ही महिन्याचे पैसे एकत्र येतात की मे महिन्याचे पैसे दहा तारखेला आणि जून महिन्याचे पैसे पुन्हा last week of the June असे येणार की काय हे बघावं लागेल. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती अनेक गोष्टींचे अपडेट्स दिलेले असतात, तर ते अपडेट्स तुम्हाला मिळावेत म्हणून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जा. आणि आता आपल्याला जे दीड हजार रुपये येतात लाडक्या बहिणींचे, अशासुद्धा काही महिला आहेत की बाहेर त्या थोडंफार वेगळं काम करतात, घरगुती कामं करतात आणि मग हे जे दीड हजार रुपये एक्स्ट्रा त्यांना येतात, खरं तर पैसा ही इतकी लक्ष्मी ही एवढी चंचल असते की ती आपल्या हातावर आली की ती फक्त जायचे मार्ग शोधत असते. परंतु आपण जर गृहिणी असाल आणि खरंच तुम्हाला पैसा साचवायचा असेल तर तुम्ही त्या पैशात थोडीशी काटकसर करून तो जर तुम्ही पैसा मागं टाकला तर नक्कीच तुम्हाला वर्षाच्या कडेला म्हणा किंवा जोपर्यंत ही योजना चालू आहे तोपर्यंत तुमच्याकडे काहीतरी भांडवल उभा राहील आणि तुम्ही त्याच्यातून तुमचं काहीतरी छोटं मोठं व्यवसाय चालू करू शकता किंवा इतर अनेक गोष्टींसाठी तुम्हाला त्या पैशाचा वापर करता येईल. तर तसा काही व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ तुम्हाला मिळेल. फक्त त्यासाठी तुम्ही खाली कमेंट करा की हो आम्हाला त्या पद्धतीचा व्हिडिओ पाहिजे किंवा आणखी काही तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर खाली प्लीज कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायचं मात्र विसरू नका. Thank you.